एव- एवढा खतरनाक आहे ना, आत्तापर्यंत सगळ्यात बेस्ट इंद्रवज्र, लय बेस्ट आहे. जय शिवराय मित्रांनो. तर आपण आता आत्ता आहोत पासनईमध्ये. तर पाठीमागे हे पासनई गाव आहे आणि समोरच्या साईडला गाड्या पार्क केल्या आहेत. हे आपल्या ग्रुपमधली मंड मंडळी आहेत. सकाळी आपण तळेगाववरून निघालो. तळेगाव, खेड, मंचर करून नारायणगाव मार्गे कोतुळ, पासनईला येऊन पोहोचलो आहे. आता वाजलेत पावणे दोन. समोरचा वॉटरफॉल दिसतोय, त्याच्या अलीकडनं इकडनं समोरची लाईन दिसते ही खडकाची आहे. ह्या लाईनीने वर जायचं आहे आपल्याला हरिश्चंद्रगडाला. आजला हा रूट आपण नवीन रूट आहे. नवीन रूट म्हणण्यापेक्षा ह्या रूटने आपण कधी आलो नव्हतो. पहिलाच रूट आहे की या साईडने आपण चाललो आहे. याच्या आधी आपण खिरेश्वर मार्गे किंवा नळीची वाट, माकडनाड या मार्गे हरिश्चंद्रगड या आधी सहा सहा सात वेळा केलेला आहेत. मग ही आठवी वेळ असेल आपल्याला. तर चला पाहूया कसा प्रवास होतोय तो. तर मग समोरून आपण आलो, या बाजूला गाडी पार्क केली आहे आणि या ठिकाणी आपला आता हरिश्चंद्रगडचा ट्रेक चालू होतोय. इथे बरेचसे माहिती फलक आहेत, किल्ल्यावरती कचरा करू नका. आणि इथे हरिश्चंद्रगड ट्रेक आपला चालू. मित्रांनो, साधारणतः एक अर्धा अर्ध्या तासाच्या ट्रेकनंतर आपण इथपर्यंत येऊन पोहोचलो. समोर दिसतंय या इथे गाडी पार्क आहे. इथपासनं समोरच्या पठारावरनं त्या शिड्यांनी आपण इथपर्यंत येऊन पोहोचतो. हे रेलिंग इथून पुढे मित्रांनो समोर दिसतो तो रेलिंग, त्या रेलिंगच्या पलीकडे शिडी आहे, त्या शिडीने आपण वरती आलोय. आणि इथं आल्यावरती मात्र पाऊस जोरात चालू झालाय.
एक कम आया, एक ही पड़ा हुआ है।
हे आपले बाकीची मंडळी लाईनीने बसले इथे गुहेमध्ये, कपरीमध्ये.
हम लेके आए थे ज्यादा, पर एक बहुत देर से डालना पहनना पड़ता है क्या?
पाहिलं,
बहुत देर से पहनना पड़ता है।
वरती कडा आहे.
हाँ, शांति से प्लास्टिक थैली जैसा सनसेट।
खतरनाक पाऊस आहे. का नाही? पावसाळा चालू झाल्यानंतर हे दिसणारं सह्याद्रीचं अलौकिक सौंदर्य आहे का नाही? हे असे सुंदर धबधबे आता चालू झालेत. कुठल्या ऋतूमध्ये या, फक्त सह्याद्रीमध्ये भटकंती करण्यासाठी तुम्हाला इच्छाशक्ती पाहिजे, त्याच्या जोरावरती खतरनाक आहे. पण मित्रांनो, ते वॉटरफॉल पाहून पुढे जर आलो ना, हा मोठा पाण्याचा प्रवाह हा रस्त्यामध्ये लागतो. आणि ही जत्रा पाहिली, ही शनिवार रविवारची हरिश्चंद्रगडाची जत्रा. येताना देखील भरपूर होते. आता हे जाणार आहेत, आपण आता वर चाललोय. वातावरण मात्र जाम गुड आहे भाई. तुम्ही हरिश्चंद्रगडला कधी या, प्रत्येक ऋतूमध्ये इथला अनुभव खरंच खतरनाक आहे, भारी आहे. हे आपले गुरुमधले मंडळी, कसं वाटतंय? चांगलं आहे ना? मित्रांनो, आता वाजलेत पाच, जवळजवळ आपल्याला दोन दोन सव्वा दोन तास झाले इथपर्यंत यायला. मध्ये पाऊस जा पाऊस चालू झाला, त्याच्यामुळं आपण एका कपरीमध्ये तिथे जेवण केलं, थांबलो तिथे आणि नंतर आपण आपला पुढे प्रवास चालू केला. नंतर मोठा धबधबा लागला, त्याच्या पुढे छोटा ब्रिज आहे लोखंडी, त्याच्यावरून आपण हा समोरचा समोरचा पॅचने आपण इथं वरती इथपर्यंत आलो. बाकीची मंडळी गेलीत पुढे, आपले दोन तीन मेंबर पाठीमागे आहेत, त्यांची वाट पाहत थांबलो आहे. मात्र एक गोष्ट आहे, पावसाळ्यामध्ये इकडे जर आला खतरनाक आहे, खतरनाक क्लायमेट आहे आणि खतरनाक निसर्ग देखील आहे, सुंदर आहे. ऐकताय पक्ष्यांचा आवाज आहे की नाही? सुंदर आहे की नाही? भारी एकदम. जायचं इकडनं. मित्रांनो, ह्या धुक्यामध्ये गंमत पाहिजे. हे बघ, हो हे बघ, या हातावरती दव, असं दव येते आणि किल्ल्यावरती येणारं हौशे गवशे नवशांचं प्रमाण हे भरपूर आहे. त्याच्यामुळे तुम्ही बारा महिने कधी जरी आला तर किल्ल्यावरती ही प्रचंड रश आहे, गर्दी आहे. दिसतंय दिसतंय. ए चला, आले का? ए मास्तर. आता मात्र पूर्ण गड हा धुक्याच्या धुक्याच्या चादरीमध्ये पांघरून घेऊन आहे. आमच्या मास्तरने देखील चादर पांघरून घेतली होती.
याचा अर्थ माझी हरिश्चंद्रगड समोर कत्तली झाली. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम.
मित्रांनो, पाच पाच नई मार्गे जर आपण आलो तर प्रथम ते छोटं मंदिर लागतं आणि मंदिरासमोर दिसतं हे औदुंबराचं झाड आहे. औदुंबराच्या झाडाच्या बरोबर समोर हरिश्चंद्राचं मंदिर आहे. आणि लेफ्ट साईडला जर गेलं तर जी गणेश गुहा आहे त्याची जी रांग आहे ती वरती साईडला लागते. गणेश गुहेकडे आपण नंतर जाणार आहोत. प्रथम जाणार आहोत आपण हरिश्चंद्राचं दर्शन घेण्यासाठी. बरं, झाडाच्या पुढे जर आलं ना, ही ऐतिहासिक अशी पुष्करणी इथं लागते आपल्याला. समोर जर पाहिलं तर कोनाडे आहेत. पूर्वीच्या काळी त्या कोनाड्यामध्ये देवी देवतांचे मूर्ती होत्या. या साईडनी पायरीवाला मार्ग आहे इथनं. बघा, ह्या ज्या दिसतात ना त्या कोनाड्यांमध्ये पूर्वीच्या काळी मूर्ती होत्या. आज देखील काही काही कोनाड्यामध्ये मूर्ती पाहावयास भेटतात आपल्याला. आणि या ठिकाणी एक शंकर शंकराची पिंड आहे आणि दुसरी पिंड या ठिकाणी एक आहे. आणि इकडे मात्र एक जातं दिसतंय. जाते की कमल पुष्प आहे. तुम्हाला जर माहिती असेल तर नक्की सांगा, हे की नाही? पाहू तेवढं नवल आहे. पुष्करणीच्या पुढे जर आलं तर इथे हे समोर आहे मंदिर, हरिश्चंद्रेश्वर, हरिश्चंद्राचं मंदिर आहे.
महादेव हर हर महादेव हर हर महादेव. मंदिरामध्ये जर दर्शन करून जर बाहेर जर पडलं ना पाठीमागे तो नंदी, त्याच्या पलीकडे देखील पाण्याचा कुंड आहे आणि इथे हा देखील पाण्याचा कुंड आहे. इथे आता पाणी आपण रिफिल करून घेणार आहोत. पाहिलं, बारा महिने कधी जरी आलात एकदम थंड पाणी इथे भेटतं. असे कोनाड्यामध्ये इथे मूर्ती आहेत. आणि इकडे एकदम सुंदर. आणि जी केदारेश्वराची मूर्ती आहे ना, म्हणजे पिंड आहे जी मोठ्या गुहेमध्ये, ते इथून जर खाली गेलं तर समोरच्या रस्त्याने तर खालच्या बाजूचं आहे. चला आता आपण चाललोय केदारेश्वर गुहेकडे. कुठनं आलो हेच माहीत नाहीये, खालनं वरती कुठून आला हेच माहीत नाही त्यांना, अवघड आहे मग. पाहिलं मित्रांनो, आणि अशी लोक आहेत ना वरती येतात आणि मग चुकतात, पाय घसरेल तुमचं.
इथे इथपर्यंत आहे का? गुडघ्या एवढं पाणी नाही नाही. मित्रांनो, आपण हे समोर मंदिर पाहिलं, त्याच्या पलीकडे केदारेश्वरची गुफा पाहिली, समोरची पुष्करणी पाहिली आणि हा जो नाला आहे, ओढा आहे तो छोटासा, तो क्रॉस करून आपण आता चाललो आहे हे कोकण कड्याकडे. बाकीची मंडळी चाललीत पुढे. चला, आपला होल्ड आपला मुक्काम कोकण कड्यावरती, पाहूया कसा होतोय ते. इथे रात्री मुक्काम केला आपण. आता वाजले साडेसहा. आता आवरायचं एक दहा साडेदहा वाजेपर्यंत पाहूया वाट की वातावरण निवळण्याची. बाहेर पा पूर्ण धुक्याने भरलेलं आहे. बाकीचे टेंट ही बाजूला आहे आपले. एक minute. Good morning, good morning. हे हॉटेल वनराई ॲडव्हेंचर या ठिकाणी मुक्काम केला.
आवडतो.
हे समोरच्या साईडला कोकणकडा आहे. मित्रांनो, समोरच्या साईडला आहे कोकणकडा. ॲक्च्युली हा कोकणकड्याचाच पूर्ण भाग आहे, परंतु आजला संडे असल्यामुळे रश एवढी आहे आणि धुकं मात्र भरपूर आहे. त्याच्यामुळे पलीकडे न थांबता आपण अलीकडे आलो. आणि हे पाहिलं समोर देखील पूर्ण धुक्याच्या चादरीमध्ये हरवलेली ही व्हॅली, हा कोकणकडा. खाली काय दिसत नाही आता. तर मित्रांनो, आपण कोकण कड्यापासून अलीकडे जर आलो कुठल्या साईडला, की ज्या ठिकाणी आपण नदीच्या वाटेने आलो होतो, बरोबर, तर समोरची जी गॅप दिसते, समोरची गॅप म्हणजे त्या टेकडीच्या पलीकडे त्या गॅपमधनं आपण वरती गेलो होतो. ह्या टेकडीला वळसा घालून इथं वरती आलो. पलीकडनं वरती येऊन या पठाराने इथपर्यंत आलो होतो आणि इथनं वर चढून कोकण कड्याकडे गेलो होतो. तर आजला त्याला टाईम होता आपल्याकडे म्हणून इथपर्यंत पुन्हा आलो. तर मित्रांनो चला, ज्या गोष्टीसाठी आपण थांबलो आहे, इथपर्यंत आलो आहे, ते इंद्रवज्र आपल्याला पाहायला भेटतंय की नाही. वातावरण तर आता निवळच चाललं आहे. चला पाहूया पाहायला भेटतंय की नाही आपल्याला ते. इंद्रवज्र म्हणजे आपण जर कोकण कड्यावरती कड्यावरती उभं राहिलं आणि आपली सावली जर खाली व्हॅलीमध्ये पडली आणि खाली जर धुका असेल, आपल्या पाठीमागून येणारा सूर्यप्रकाश हा त्या धुक्यावर पडला पाहिजे आणि आपली सावली त्या धुक्यावर दिसल्यानंतर आपल्या सावलीच्या बरोबर गोल राऊंडने जे इंद्रधनुष्य दिसतं त्याला इंद्रवज्र म्हणतात. मात्र हे पाहण्यासाठी सगळ्या गोष्टी जुळून याव्या लागतात. निसर्गाची साथ असणं आवश्यक आवश्यक आहे.
आम्ही मागील वेळी नळीची वाट आणि माकडनाळ या दोन्ही रस्ते एकाच वेळेला केलेले होते.
गाव दिसायला लागलं.
ते समोर जे आहे ते वालिवरे गाव आहे. त्या वालिवरे गावामध्ये आम्ही सकाळी पोहोचलो होतो आणि आमचं नऊ वाजता चालायला सुरुवात केली आम्ही. मग त्या शेताच्या मधून हा जो ओढा दिसतोय समोर, त्या ओढ्यामध्ये येऊन पोहोचलो. त्या ओढ्यातून सरळ इथं खालपर्यंत येईपर्यंत ओढाच आहे आपल्याला. पूर्णपणे ट्रेक जो आहे तो ओढ्यातून आहे. त्यानंतर दोन वेगवेगळ्या डायरेक्शनने येणारे ओढे तिथे जॉईंट होतात. त्या जॉईंट झालेल्या ओढ्यामधून आम्ही
सुंदर. आई ग.
हम्म मी ती माझ्या याच्यावर दिसतंय बघ ना, इथे
हा.
दिसतंय बघ समोर ना.
अरे आपण तिकडे तिकडची लोकांना नाही दिसलं लवकर बरं का. इथलं त्याच्या पुढचं हे ना ग्रीन, त्याच्यामुळे ते हे होते.
परत सांगतो तुम्हाला बरं का, नाही आता ते असं तुटक तुटकच येणार आहे.
ए थांब थांब,
नाही नाही पण ते लवकर नाही दिसणार ते.
माझ्या डोक्यावर दिसते.
नाही दिसणार, जाऊ दे. पण तो पूर्ण थोडी होता काका.
अरे पूर्णच होतं हे बघ, आता आता पण हे बघ,
पूर्ण होतं
हात हलवलं तरी दिसत.
बरं. ओ करू का कंटिन्यू?
पुढचं कंटिन्यू करा.
हा,
तुम्ही नाही का मला?
तू बस ना बाळा, शांत बस.
हे पण या इथं मध्ये आहे ना एक ओढा जॉईंट होतो. त्या ओढ्याने मग आम्ही परत हा जो रस्ता आहे हा डोंगर या दिशेने आम्ही वरती वाटचाल केली. मग या पूर्णपणे दगड मोठमोठाले पडलेले आहेत, त्या दगडांमधून वाट काढत काढत वर आलो. इथं येईपर्यंत काहीच अडचण नाहीये, एकदम सिंपल रस्ता आहे तसा खराब पाहिला तर. इथं आल्यानंतर फक्त दोन पॅच असे आहेत की त्या ठिकाणी थोडंसं एफर्ट घ्यावे लागतं, रस्त्याची गरज लागत नाही, परंतु आपण आपली बॉडी फक्त खडकाला धरून वर ओढणं गरजेचं आहे. इथं आल्यानंतर एक मध्ये छोटासा एक पॅच आहे की ज्या ठिकाणी आपण त्या नळीने येतो, पण परत आल्यानंतर आपल्याला दोन डायव्हर्जन मिळतात. मग तिथं थोडंसं राईट साईडला घुसून या इथं वरती येतो. मग आपण ह्या पठारावर पोहोचतो. या पठारावर पोहोचल्यानंतर खाली जे जंगल आहे त्या जंगलामध्ये घुसून आपण समोरच्या ते रस्त्यात निघतो. आणि मग संध्याकाळी आम्ही जवळपास नऊ वाजता चालू केलेला ट्रेक सहा वाजेपर्यंत आम्ही सूर्यास्ताच्या वेळेला वर पोहोचलो.
रात्री नऊ.
शिंग्या इकडे आलाय आलाय आलाय. एक नंबर ही दादा.
एक नंबर आहे.
हे बघ झाला बघ तयार. लय पुढे नका जा फक्त. असं ना असं डबल जा. हा बघा भेटेल ना डबलचा.
मित्रांनो, व्हिडिओ जर पाहिला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
तर मित्रांनो, आपण ज्या गोष्टीसाठी हरिश्चंद्रगडाला आलो होतो, बळा सावकाश रे, पुढे नको जाऊ, जाऊ नको पुढे. काय होतं घाईमध्ये अनर्थ घडायला नको म्हणून. तर आपण ज्या गोष्टीसाठी आलो होतो त्या गोष्टीचा आपल्याला जे चीज पाहिजे होतं, जे गोष्ट आपण अनुभवणार होतो ती गोष्ट अनुभवायला आपल्याला भेटलेली आहे. हे आपले दोन पंटर तरुण,
तुर्क म्हातारे अडक
नाही, मी नाही म्हणत ते, तुम्ही म्हणा.
वय वर्ष फक्त एकसष्ट वर्ष,
आणि पाहिलं इथला हा वॉटरफॉल आणि समोर हा भव्य दिव्य असा कोकणकडा
एकसष्ट बासष्ट.
आहे की नाही, खतरनाक. चला आता जवळजवळ आता आपला परतीचा प्रवास पुन्हा एकदा चालू होईल. समोर दिसतो तो वॉटरफॉल, त्या वॉटरफॉलपासून जर पुढे जर आलो ना तर ही गणपती गुफा लागते इथे. ही गणपती गुफा आहे. बाजूला देखील इकडे या साईडला पण लेणी आहेत. आणि इथून पाहिलं हा गणपती, महागणपती. बरेचसे लोक असे टेंट टाकून या ठिकाणी देखील मुक्कामाला थांबतात, नाही की नाही. सुंदर अशी कोरीव कातळ शिल्प गणपतीचं आहे. समोर दिसतंय हरिश्चंद्राचं मंदिर आहे, त्याच्या खाली केदारेश्वराची गुफा आहे. चला जाऊ पुढे आता आपण. गणेश गुफेच्या अलीकडे जर आलं तर या साईडला देखील हे मोठी लेणी आहे. या ठिकाणी देखील बरेचसे लोक मुक्काम करतात. इथे छोटे छोटे रूम आहेत, पाठीमागे ओट्या टाईप झोपण्यासाठी जागा या साईडला देखील आहे. आहे का सेम. अशा रीतीने आपली जवळजवळ हरिश्चंद्रगडाची फेरी पूर्ण झाली आहे. आज संडे असल्यामुळे किल्ल्यावरती भरपूर गर्दी आहे, गडावरती भरपूर गर्दी आहे. प्रत्येक ठिकाणी बाजार भरलाय आता. अरे वा पेरू, बाकीची मंडळी वरती अजून आपले समोर तो वॉटरफॉल आहे, ती खाली आली की आपण आपला परतीचा प्रवास चालू करणार आहोत.